श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एक आपण विशेष माहिती आणली. तर आपण बऱ्याच जणांनी माझी ती काठीची व्हिडिओ बघितली, म्हणजे पांढरीच्या काठीची मणीची व्हिडिओ बघितली आणि त्याच्यामध्ये मी ती राखी दाखवली होती. तर ती राखी रक्षाबंधनच्या वेळेसच मिळतात. तर आता आपल्याला जर राखी पाहिजे असेल तर आपण गुरुपौर्णिमेच्या नंतर आपल्याला मिळू शकते. आपण तेव्हा कॉल करून राखी ऑर्डर करू शकतात, त्यावेळेसच राख्या भेटेल. आणि अगदी रक्षाबंधनच्या 8 दिवस अगोदर आपल्याला राख्या मिळत नाही, कारण की सगळ्या अगोदर संपून जातात आणि 15 दिवस अगोदर पण कॉल करावा लागतो, म्हणजे आपल्यापर्यंत पोहोचायला पण वेळ लागतो. तर असं तर मला बऱ्याच जण विचारत होत्या, ताई करणी बाधेसाठी कुठली घरात कुठली बाधा असेल त्यासाठी काठी चालते का वगैरे वगैरे. तर त्यासाठी म्हटलं चला, ते बाधेसाठी एक विशेष सेवा असते, तर आपण ती त्याच्याच व्हिडिओ बनवू. कसं असतं की आपल्याला काय होतं, आपण काही काही व्हिडिओ बघतो त्याच्यात असं होतं किंवा आपण कोणाचं तोंडून ऐकतो ही वस्तू इथं ठेवा, तुमचं सगळं टेन्शन मुक्त होईल, बाधा जाईल, अमकं होईल तमकं होईल. तर असं कुठली वस्तू लगेच नुसतं ठेवली तर होत नाही, त्याच्यावर सेवा करावी लागते. तर तसेच आता जर आपल्या घरात कुठल्याही प्रकारची बाधा असेल, कुठली बाधा असेल, करणी बाधा असेल, भूतबाधा, प्रेतबाधा, कुठलीही बाधा आपल्या घराला लागलेली असेल तर आपल्याला स्वतःला लागली असेल तरी सुद्धा त्यासाठी पण उपाय आहे, त्याचा वेगळा उपाय आहे, हा घरासाठी आहे. तर आपल्या घरात जर काही करणी बाधा, भूतबाधा, प्रेतबाधा, कुठली बाधा असेल तर त्याच्यासाठी आज आपण एक विशेष सेवा आणलेली आहे. ती म्हणजे बघा की सेवा आपल्याला करायची आहे, आपल्याला स्वतःला सेवा करायची, म्हणजे आपल्या घरात कोणी करू शकतं. सेवा काय अशी खूप अवघड नाही आहे, परंतु ती नित्य नियमाने आपल्याला 40 दिवस, 108 दिवस आपल्या घरात जसा दोष असेल तसं आपल्याला करावं लागतं. पण कमीत कमी 40 दिवस तरी करावे लागते, सॉरी 41 दिवस तरी करावे लागते. ही सेवा 41 दिवस करावी लागते. तर आता ती सेवा काय आहे, मी जास्त काही वेळ घेणार नाही, सेवा काय आहे ते बघू. तर सेवा अगदी सोपी आहे. काय करायचं बघा, जायफळ असतं, जायफळ, जायफळ माहिती ना आपलं, ते मसाल्यात असतं ते जायफळ, सेंटसाठी वापरतो आपण. त्याचे असे छोटे छोटे तुकडे करायचे, हे छोटे छोटे तुकडे करा तुम्ही. आपल्याला रोज 108 जायफळचे तुकडे लागणार आहे. तर आपण रोज काय करायचे, रोज 108 जायफळचे तुकडे करायचे. म्हणजे 108 जायफळचे नाही, तुकडे 108 पाहिजे. तुमचे असे छोटे असले तरी चालेल, तुकडे पाहिजे 108. मग आपल्याला ते किती जायफळमध्ये बसो, 4 बसो, 5 बसो, किती पण जायफळमध्ये बसो, तर आपल्याला असे जायफळचे 108 तुकडे पाहिजे. एका वाटीत ते तुकडे घ्यायचे. आणि आपल्याकडे हवन पात्र असतं बघा, हवन कुंड. आता मी मागच्या व्हिडिओत दाखवलं होतं, आता जमतं ते माझं स्टॉलला आहे, आता मी घरी आहे. तर मग ते हवन कुंड घ्यायचं, त्याच्यामध्ये गाईच्या गौऱ्या टाकायच्या, थोड्याशा गाईच्या गौऱ्या टाकायच्या, 2-3 गौऱ्या टाकायच्या आणि ते जे आहे आपल्या घरातल्या देवाजवळ आपण जो दिवा लावतो त्या दिव्यावर कापूर पेटवायचा. सॉरी, त्या गौऱ्या टाकल्या का त्याच्या गौऱ्या ठेवल्या का त्याच्यावर तुकडे करून त्याच्यावर तूप टाकायचं, गाईचं तूप टाकायचं. आणि जो आपला कापूर असतो भीमसेन कापूर घ्यायचा आणि जो आपल्या घरात देवांचा दिवा असतो, देवाला दिवा लावतो ना आपण, त्या दिव्याला तो कापूर लावायचा, पेटवायचा आणि तो त्या त्या कापूरने आपले ते हवन पेटवायचं, ते हवन पेटवायचं. आणि पहिले स्वामीस्तवन हात जोडून बोलायचं, ते पेटेपर्यंत आपलं स्वामीस्तवन होईल. स्वामीस्तवन झाले की एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र गाईच्या तुपाचं हवन करायचं. एक माळ श्री स्वामी समर्थ गाईच्या तुपाने हवन करायचं. नंतर हे जे आहे जायफळचे जे तुकडे आहे ते महामृत्युंजय मंत्राने हवन करायचं. बघा, महामृत्युंजय मंत्राने हवन करायचं. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव वंदनान मृत्युर्मुक्षिम अमृतात स्वाहा. असं करत करत आपल्याला ते 108 तुकडे 108 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणून हवन करायचं. त्यानंतर आपल्याला 24 वेळा गायत्री मंत्राचं गाईच्या तुपाचं हवन करायचं. एवढं आपल्याला हवन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हवन झालं की मग आता आपल्याला एक सांगायचं राहिलं, महामृत्युंजय मंत्राचं हवन झालं म्हणजे महामृत्युंजय मंत्राचे एक माळ हवन झालं की आपल्याला एक प्रार्थना असते नित्यसेवेमध्ये आहे ती बऱ्याच जणांना माहीत नसतं. महामृत्युंजय मंत्र म्हटल्यानंतर ती प्रार्थना म्हणायची असते हात जोडून, गुह्याती गुह्य गोप्तातो गृहाणातम कृतम जप सिद्धिभुवात्मे देवम तत्प्रसादम महेश्वरम मृत्युंजय महारुद्र त्राही मा शरणागतम जन्म मृत्यू जरारोगे पीडितम कर्मबंधन. अशी एक प्रार्थना आहे, नित्यसेवेमध्ये आहे ते, तर ती प्रार्थना म्हणायची असते. आणि नंतर गायत्री मंत्राचं 24 वेळा हवन करायचं गायच्या तुपाने. असं हवन झालं की मग विष्णू सहस्रनामाचं 11 वेळा विष्णू सहस्रनाम मंत्र जे आहे, मंत्राचं विष्णू सहस्रनाम मंत्र आहे ना, ओम नमस्वंताय सहस्रमूर्ते सहस्रपादाक्षि शिरोर्भावे सहस्रनामने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. हा मंत्र आहे विष्णू सहस्रनामाचा, तो आपल्या नित्यसेवेमध्ये आहे. त्या मंत्राचं 11 वेळा गाईच्या तुपाचं हवन करायचं. असं हवन झालं की मग आपली प्रार्थना, मग हवन तेवढंच करायचं. मग आपल्या हवन प्रार्थना म्हणजे हात जोडून प्रार्थना करायची, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरा, जे आहे ते पूर्ण गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त, श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय, गंगा गोदावरी माता की जय, सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय, श्री स्वामी समर्थ गुरु माऊलीन की जय आणि भारत माता की जय. अशी प्रार्थना करायची. नंतर मग आपलं उदयस्तूची करायचा, देवीचा जय जयकार करायचा उदयस्तू आणि खंडेरावचा जय जयकार करायचा, एवढं करायचं. नंतर आपण ते शांत होईपर्यंत राहू द्यायचं. शांत झालं की मग त्यातली जी काही रक्षा आहे, म्हणजे आता आपण सकाळी केलं ना की तुम्ही संध्याकाळी टाका वाटल्यास, कारण की संध्याकाळपर्यंत ते पूर्ण शांत होईल. मग संध्याकाळी ती रक्षा घ्यायची आणि आपल्या घरामध्ये पूर्ण काण्या कोपऱ्यात सगळं टाकायचे, मागच्या दारापासून पुढेपर्यंत टाकायची. आपल्या घरात सगळं काण्या कोपऱ्यामध्ये थोडी थोडी ती फुंकून द्यायची. असं आपल्याला 41 दिवस आपल्या घराच्या दोषावर करायचं आहे, 41 दिवस किंवा 108 दिवस. आणि समजा तुमच्याकडे वाटलंय की आपल्या समजा एखाद्याला आपल्या वाटतंय की ह्या व्यक्तीला पण आहे, तर मग तुम्ही त्याला पण ती रक्षा लावू शकता. कपाळी लावायची आणि हे करायचं, अंगाला फुंकायचं, कपाळी लावायचं आणि अंगावर फुंकायचे, असं पण करू शकता. त्याच्याने पण त्याची जी काही बाधा असेल ती निघून जाईल. तर हा एक म्हणजे अतिशय प्रभावी उपाय आहे. घरातली कुठलीही बाधा असेल, तुमची कुठलीही बाधा असेल, 41 दिवस ते 108 दिवसात ती जाणार म्हणजे जाणारच असं आहे. कारण की आपल्या सेवा ज्या आहेत ना, म्हणजे काय आपल्या स्वामींच्या ज्या सेवा आहेत किंवा आपल्या दिंडोरी मार्गात ज्या सेवा आहेत त्या अतिशय प्रभावी आहे. आणि त्या सगळ्या सेवेंचा म्हणजे विशेष म्हणजे प्रत्येकाचा फायदा आणि प्रत्येकाचा अनुभव येत असतो. फक्त कुठली पण सेवा अशी ही डायरेक्ट नुसतं करायची म्हणून करायची नावाला तसं नाही, तर याला श्रद्धा, विश्वास आणि अगदी शांततेत आणि मनोभावे करायचे असते. मग तुम्हाला बघा, तुमच्या ह्या तीन गोष्टी असल्या ना सेवा करताना, श्रद्धा, विश्वास, मनोभावे आणि एकाग्रता असले ना, तर तुम्हाला अनुभव येईल म्हणजे येईल. पण तुम्ही हे करून बघा. पण याला एक महिला एक नियम आहे, नियम सांगते मी. महिला असेल तर कुंकू लावायचं आणि पुरुष असेल तर अष्टगंध, कपाळीला अष्टगंध लावत चला. टिकली लावून सेवा करू नका, हे मात्र लक्षात ठेवा. टिकली लावून जेव्हा सेवा करतो तेव्हा आपली सेवा फलद्रूप होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे. बऱ्याच जण म्हणतात आई आम्ही इतकी सेवा करतो पण आम्हाला त्याचा अनुभवच येत नाही, आमचे कामं होत नाही. तर त्याचं कारण पण हे असतं की आपण टिकली लावून सेवा करतो. तर टिकली लावून सेवा करू नका, तुम्ही कुंकू लावून सेवा करा, नाही जमलं तर गंध लावून सेवा करा, मग तुम्हाला अनुभव येईल म्हणजे येईल. फक्त तुम्ही अनुभव घेण्यासाठी आपले श्रद्धा विश्वास ठेवा आणि अनुभव घेण्यासाठी आपण तेवढे तत्पर पण पाहिजे. कधी कधी काय होतं बघा, आपण सेवा करतो, आपल्याला त्याचा अनुभव पण येतो, पण आपलं तिकडं लक्ष पण नसतं, आपल्याला स्वामी साक्षात दर्शन पण देतात. कधी कधी सेवा आपली असते ना, सगळं आपण नियत नियमाने करतो आणि स्वामी आपल्याला दर्शन पण देतात, पण आपल्याला ते कळत नाही, कारण की आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. ते हे असतं, म्हणून तसं ह्या गोष्टीकडे आपण लक्ष पण द्यायचं असतं. तर असो, आपल्याला आजच्या सेवेमध्ये कळालंय की करणी बाधा, घरातले कुठली पण प्रकारची बाधा असेल, वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, त्यानंतर बाधा, कुठली बाधा असेल तर ही निघून जाते ह्या सेवेने. म्हणून आपण ही सेवा अवश्य करून अनुभव घ्या. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.